राज्यात एकूण जिल्ह्यांची संख्या छत्तीस वरून अठ्ठावन्न होणार. महाराष्ट्र सरकारचा राज्यात बावीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय. पुणे, रायगड, सातारा, नाशिक, पालघर, अहमदनगर, ठाणे, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, रत्नागिरी, बीड, लातूर, नांदेड, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांची विभागणी करून नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. या निर्णयाचे स्वागत राज्यातील अनेक नेत्यांनी केले आहे. त्यांनी या निर्णयामुळे राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यास नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण हे दोन जिल्हे तयार केले जाणार आहेत. पालघर जिल्ह्याचे विभाजन करून जव्हार नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. सातारा जिल्ह्याचे विभाजन करून माणदेश हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. रायगडमधून महाड जिल्हा तयार केला जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे तीन जिल्हे नव्याने तयार केले जाणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून मंडणगड हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. ठाणे जिल्ह्याचे आणखी विभाजन करण्याचा प्लॅन असून मीरा भाईंदर आणि कल्याण या दोन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचे प्रस्तावित आहे. पुणे जिल्ह्यातून शिवनेरी जिल्हा तयार करण्याचे प्रस्तावित आहे. भंडारामधून साकोली हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. यवतमाळमधून पुसद हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. बीडमधून अंबेजोगाई हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. लातूरमधून उदगीर हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. नांदेडमधून किनवट हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. जळगावमधून भुसावळ हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. बुलढाणामधून खामगाव आणि अचलपूर हे दोन नवीन जिल्हे तयार केले जाणार आहेत. गडचिरोलीमधून अहेरी हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. चंद्रपूरमधून चिमूर हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. या नवीन जिल्ह्याची निर्मिती केल्याने राज्यातील प्रशासकीय यंत्रणा अधिक कार्यक्षम होईल. तसेच जिल्हा मुख्यालयापासून दूर असलेल्या भागातील नागरिकांना शासकीय सुविधांपर्यंत पोहोचणे सोपे होईल. लोकसंख्या आणि भौगोलिक क्षेत्र व जिल्हा मुख्यालयापासून लांब असणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन जिल्ह्याचे विभाजन व्हावे, अशी मागणी सातत्याने होत असते.